अहिल्यानगर जिल्ह्यातील 57 विद्यार्थ्यांचा नवोदय प्रवेशासाठी गौरव सोहळा. अहिल्यानगर जिल्ह्यातील 57 जिल्हा परिषद शाळातील विद्यार्थी जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश चाचणीत यशस्वी ठरले. त्यांच्या 39 शिक्षक आणि पालकांसह सन्मान सोहळा न्यू आर्ट्स कॉमर्स आणि सायन्स कॉलेजमध्ये पार पडला. मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना अभिनंदन पत्र देऊन गौरविण्यात आले. येरेकर यांनी मिशन आरंभ उपक्रमाच्या यशाचे हे फलित असल्याचे सांगितले आणि शिक्षक, विद्यार्थी व पालकांचे कौतुक केले. त्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवत सतत प्रगती करण्याचा सल्ला दिला. प्रमुख पाहुणे विक्रांत मोरे यांनी विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासाचा सल्ला दिला, तर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनी मनोगत व्यक्त केले. तसेच यशस्वी केंद्रप्रमुख व विस्तार अधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विस्तार अधिकारी कांतीलाल ढवळे यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन विस्तार अधिकारी जयश्री कारले, केंद्रप्रमुख सुनील नरसाळे आणि बाबा गोसावी तसेच भास्कर नरसाळे, श्रीराम खाडे, अतुल काकडे, शेरकर यांनी केले.
एकमेव अशी जिल्हा परिषद आहे की आपण तिसरीपासूनच ते पुस्तकं मुलांच्या हातामध्ये दिलेले आहेत. आणि मला सांगायला खूप आनंद होतो की आम्ही प्रत्येक शाळेमध्ये फक्त एक एक सेटच पुस्तकाचा उपलब्ध करून दिला होता, पण आपले जागरूक शिक्षक व त्यापेक्षा जागरूक जे पालक आहेत आपले, आणि प्रत्येकाने मी जेव्हा जेव्हा शाळा व्हिजिट करतो तेव्हा पाहतो की प्रत्येकाने त्याचे झेरॉक्स काढून आपापल्या मुलांच्या हातामध्ये दिलेले आहेत आणि प्रत्येक मुलाच्या हातामध्ये हे पुस्तक आहे. आपले जे शिक्षक आहेत हे अतिशय मोठी मेहनत या ठिकाणी करतात. एक तास अगोदर बऱ्याच ठिकाणी आपली शाळा ही सुरू होते आणि मिशन आरंभचे जे पुस्तक आपण दिलेले तिसरी आणि चौथी याचं अतिशय काटेकोरपणे त्या ठिकाणी त्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्या पद्धतीनेच ते पूर्ण विद्यार्थ्यांकडून सोडून घेतल्या जाते. अनेक ठिकाणी उन्हाळ्यामध्ये सुद्धा त्याचे विशेष वर्ग भरवले जातात. मी शिक्षकांचं विशेष अभिनंदन करू इच्छितो की ज्यांनी ऑनलाईन सुद्धा बरेच शिक्षकांनी त्यामध्ये कंटेंट क्रिएट केलेला आहे. काही लोकांनी स्वतःचं यूट्यूब चॅनल बनवलेलं आहे, काही लोकांनी जिल्हा परिषदेच्या यूट्यूब चॅनलवर त्यांचं व्हिडिओज टाकलेले आहेत. अशा एक चळवळ ही जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी उभी राहिलेली याचा मला मनस्वी आनंद होतो. आणि आपण जर पाहिलं तर आपण जे असर नावाचा जो रिपोर्ट होतो त्यामध्ये सुद्धा जिल्ह्याची आपली खूप मोठी आपली त्या ठिकाणी वाढ त्या ठिकाणी झालेली दिसते आपल्याला. आणि सोबतच ही जे काही नवोदयची जी परीक्षा झाली आहे त्याच्यामध्ये सुद्धा एवढे 57 मुलं आपले लागलेले आहेत. हे अतिशय कधीही आजपर्यंत न झालेलं आणि ऐतिहासिक आणि खूप अभिमानास्पद क्षण आहे आपल्या सर्वांसाठी. आणि एक अधिकारी म्हणून जेव्हा आपण असं काही एखादं छोटंसं रोपटं लावतो, एखादी काही संकल्पना मांडतो आणि त्याला आपल्यासारख्या शिक्षकांची साथ मिळते, विद्यार्थी आणि पालकांची साथ मिळते आणि अशा पद्धतीचा जेव्हा निकाल लागतो तेव्हा अतिशय मनापासून समाधान या गोष्टीचं सुद्धा लागते की असेच काही समाजामध्ये बदल घडवण्यासाठी किंवा असेच काही चांगल्या गोष्टी सुरू करण्यासाठी आपण शासकीय सेवेमध्ये येत असतो. आणि एक छोटासा जो हा प्रयत्न चालू केला त्याचं माझ्याच कारकिर्दीत मला हे यश पाहायला मिळालं. याच्या एवढी माझ्यासाठी तरी मोठी समाधानाची बाब कुठली नाही. ते मी या ठिकाणी अतिशय नम्रपणे नमूद करू इच्छितो.
आभारी. या शाळेमध्ये मी इयत्ता 5वीचा वर्ग 6 वर्ष शिकवतो. तर मिशन आरंभ येण्याच्या अगोदर म्हणजे मागील 4 वर्षामध्ये दरवर्षी माझे विद्यार्थी स्कॉलरशिपला नवोदयाला येतात, पण ती जी संख्या होती ती 2, 4, 5 अशी असायची. पण या ठिकाणी सीओ साहेब आल्यापासून त्यांनी जो मिशन आरंभ चालू केलेला आहे तर त्याचा मला एवढा लाभ झालेला आहे की गेल्या वर्षी नवोदयासाठी माझे 10 विद्यार्थी पात्र झालेले आहेत आणि याही वर्षी पुन्हा 9 विद्यार्थी हे नवोदयासाठी आलेले आहेत. म्हणजे साहेबांनी मिशन आरंभ जे काही जो उपक्रम चालू केलेला आहे त्याचा निश्चितच फायदा मला झालेला आहे. आणि गेल्याही वर्षी माझे 16 विद्यार्थी हे स्कॉलरशिपला जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहेत आणि याही वर्षी ती संख्या 29 ते 30 मध्ये जाण्याची अपेक्षा आहे. आणि या 6 वर्षामध्ये म्हणजे या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी माझ्या शाळेत येऊन गेले, त्यांची अपेक्षा अशी आहे की सर 6 वर्षामध्ये आपल्या शाळेचा एकही विद्यार्थी हा राज्य गुणवत्ता यादीमध्ये आलेला नाही. तर यावर्षी आम्ही अधिक जास्त प्रयत्न केला, मिशन आरंभाचा पण फायदा झालेला आहे आणि यावर्षी राज्य गुणवत्ता यादीमध्ये येण्याचे चान्स आम्हाला आहेत. तर ते एखादा विद्यार्थी आमचा येईल अशी ही आम्हाला अपेक्षा आहे.